श्री राम जय राम जय जय रा, राम श्री राम जय राम जय जय राम दोन सप्टेंबर नामात राहणे म्हणजेच मरणातीत होणे मुलगा आजारी पडला तर माणूस देवाला नमस करून त्याला जगवायचा प्रयत्न करू लागतो जगणार देवाला अर्पण करी म्हणतो अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार मग तो आज मरण पावला तरी कुठे बिघडले मुलगा जगावा असे वाटते ते आमच्या सुखाकरिताच एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरे पटले तू नाही देवाजवळ असे मागणार जन्म बदलाच्या फेऱ्यातून सुटावे हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावे हे म्हणणे किती वाईट आहे खरा फक्त तोच की ज्याला संतानजवळ किंवा देवाजवळ काय मागावे हे बरोबर समजते मरणाला जे कारण झाले वावे मरण येणार हे नक्की ठरलेलेच आहे मग ते चांगले यावे असे नाही का वाटू ज्यानंतर पुन्हा जन्म नाही ते चांगले मरण जो मरतो त्याचा आपण शोक करतो देव आज लोपला असे म्हणतो ते आपल्या स्वार्थापोटीच स्वतःला विसरणे मी कोण हे न जाणणे हे मेल्याप्रमाणेच आहे याकरिता आलेली संधी वाया जाऊ देऊ नये बुद्धी जोवर स्थिर आहे तोवर कार्य साधून घ्यावे आजची बुद्धी उद्याला टिकत नाही असे आपले चालले आहे संकल्प विकल्पांनी आपण बेजार होतो तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म होतो ती वासनाच भगवंताच्या नावाने मारून टाकावी नावात राहणे म्हणजेच वासना वागणे म्हणजेच मरणातीत होणे भगवंताचे होऊन राहणे हाच मरण

नामस्मरणामध्ये देहाचा अंत झाला वास्तविक आम्ही दररोज जगतो आणि मरतो एकदा निसला आणि पुन्हा जागा नाही झाला की तेच मरण झोप हे एक प्रकारचे मरणच आहे एवढ्याकरिता झोपी जाताना नामस्मरण करीत करीत झोपी जावे म्हणजे उठता नाही नामस्मरणातच जागे पण झोपेच्या वेळी नाम घेण्यासाठी त्याचा अगोदर अभ्यास करणे राहील आणि भलत्याच विचारात पटकन झोप लागून जाईल सदोदित नामस्मरण केले नाही तर ते अंतकाळी कसे येईल अभ्यास अगोदर केला नाही तर परीक्षेच्या वेळी तो कसा येईल तेव्हा नामस्मरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करूया जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य आपुले मरण पाहिले म्या डोळा म्हणजे माझ्या देखत वासना संपूर्ण क्षीण झाली हा अनुभव येणे